हॅलो, हाय, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. नवीन व्हिडिओमध्ये आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काही छोटे छोटे क्लिप. तर आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला, काहीतरी मस्त खायला बनतंय तर ते तुम्हाला दाखवते आणि रेसिपी जमली तर शेअर करेल. चला लवकर, काय बनतंय?
उंड्या,
उंब्या.
उंड्या, कणिकच्या उंड्या.
कणिकच्या उंड्या. तीळ गूळ घेता, तूप घेता.
लाईट लाईट फॅन पण नाही लावला बाबा एवढ्या गरमीमध्ये.
तेच कर ना, मी तुला बंद करायला सांगत होते. बंद
हे बघा, भूमी पण हेल्प करते.
काय शॉर्ट झाला तो.
वा वा, माझं फेवरेट आहे खूप उंड्या.
पंखा बंद करो, गॅस चालू आहे.
भूमी, गॅस चालू आहे, मला वाटलं बंदच आहे. हे
हाय,
उंड्या बनताय,
या गाईज उंब्या खायला.
उंब्या नाही व उंड्या.
उंड्या उंड्या.
तर बघा इथं हेल्प करताय. कणिक भिजवली. कणिक मध्ये काय काय टाकलंय काकू?
मीठ टाकलाय
मीठ
मीठ, अजून
बस.
बस.
मीठ आणि भिजून घेतलंय फक्त कडक.
आणि बघा असे साफ बनवले जातात त्याच्यापासून.
त्याला गूळ टाकायचं, तीळ टाकायचं, तूप टाकायचं.
हा, नंतर रेसिपी दाखवते. हा, जाऊ नका, नक्की बघा आणि खाऊन पण बघा, करून बघून म्हणजे करून खाऊन बघा. चल
चाललाय ना वाया.
थांब, बोलून दे.
त्याच्यामध्ये
तर बघा मंडळी, हा एक घेतलेली आहे कणिक. कणिकमध्ये काय तर चवीपुरते मीठ आणि कडकसर भिजवली, जसं पुऱ्यांना भिजवतो आपण तसं.
हे बाय भाग्यश्री, आता असं बंद केलाय.
आणि मग बघा असे रॉड करून आपल्याला छोटे छोटे तुकडे बनवायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता भूमी तुकडे करते आणि मावशी बनवते आहे रॉड. आणि बघा आता अजून पुढे अजून बघा काय बनवलंय. तर पाणी ठेवलेलं आहे तापायला, कारण त्या जे उंड्या बनवल्या आहेत त्या करायच्या आहे, म्हणजे वाफवायचे आहेत, म्हणजे पाण्यामध्ये उकडायचे आहेत. चला चला कंटिन्यू करा व्हिडिओ, जाऊ नका बरं का, स्किप करू नका. खूप भन्नाट रेसिपी, खूप छान आणि टेस्टी लागते. तर बघा खास काय आलंय माझ्यासाठी. तर तुम्ही म्हणसाल काय इतका घाटा घाटा करते, घाटा घाटा खाते, कारण आता उन्हाळ्यात चालू आहे आमच्याकडे, हे घाटाच चालू असतं. हे बघा आता सगळेच जण थोडं थोडं खाऊन बघतील.
घेतलं हा
आणि मी घरी बनवलेला होता तर तुमच्यासोबत मी रेसिपीसुद्धा शेअर केली आहे. तर तोच हा पापडचा घाटा आहे, घाटा म्हणजेपेक्षा रवण ते आहे.
टाकू का?
तर चला खाऊन घेते पटकन.
चालेल.
हे बघा, याच्यामध्ये खाली गूळ टाकला होता, त्यानंतर तीळ घातली आहे आणि त्यावरती हे उकडलेले, काय म्हणता याला, उकडलेल्या उंड्या, उंड्या म्हणजे ते गव्हाचे आपण बनवले होते आधी ते.
उंड्या.
आता हवं तसा याच्यामध्ये गूळ घालू शकतो आपण. असे भन्नाट लागते ना. यामध्ये तूपही घालायचं असतं, मस्त भारी एकदम. हे बघा, कमी टाक काकू, कसं एकदम जास्त बी काही गोड खाल्लं नाही जात.
तीळ कमी झाला.
त्या डब्यात टाकी दे बेटा दह्याचा गोयती टाकली बघ.
तीळ कमी झाली माई भूमी म्हणते. देखो, हे बघा, तीळ घालणं चालू आहे मस्त असं. जेवढी तीळ ना तेवढं भारी लागतं ते, एकदम टेस्टी.
बरोबर.
भूमी बघा, भूमी
दोन्ही.
एक्साइटेड. तू आधी खाल्लंय?
हो.
खाल्लंय?
हो, गावालाच खाल्लंय.
गावालाच खाल्लंय ना. आता यामध्ये तूप घातलं आहे, अजून थोडंसं घाला. मी बघितलंच नाही, मी शूट नाही केलं.
एवढं काय फालतू.
हे बघा, आता पडत आहे तूप. तर तूप घालायचं याच्यामध्ये मस्तपैकी, गावरान तूप घालायचं. डालडा बिलडा नका घालू बरं का.
डालडा.
आता झालं अ पोरी, आता झालंय. आता वाटणी होते, आता वाटणी होईना बघा.
चेतन.
असं दणका तर झालंच पाहिजे ना मस्तपैकी. तन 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 मामी आशी.
तिथले
मंडळींनो, आता वाटा होतोय. जे झोपले मंडळी आहे त्यांचा वेगळा,
जास्त खाणार ते जास्त नको टाकू.
ते जास्त भेटणार नाही. जे झोपले ना त्याचा तोटा होतो माहिती आहे का. काही बनवलं ना असं खायला की झोपायचं नाही अजिबात, मस्तपैकी जागा राहायचं आणि वाटणीमध्ये ना आपला हिस्सा जास्त घ्यायचा मस्त.
चेतन
चला आपण मिडलला मारू.
चेतनले राहू दे जरा. दे आजी तुझ्या दिशा जास्त द्यायचं. ठेव एक एक सुटी.
ए कमी.
दुपारचा नाश्ता तयार झाला आहे आणि रेसिपी तर सोपीच आहे. मीठ टाकून कणिक भिजवायची, त्यानंतर अशा उंड्या बनवून घ्यायच्या आणि गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या. त्यानंतर उकडल्यानंतर त्यामध्ये गूळ आणि तीळ टाकायचं, थोडंसं साधं तूप टाकायचं, मिक्स करायचं. गूळ आपोआपच वितळतो गरमच्या गरम असल्यामुळे. आणि बघा आता असं झालेलं आहे उंड्या. तर ह्या दुपारचा नाश्ता भन्नाट असतो, एकदम छान आणि टेस्टी लागतो. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर बघा आता मी टेस्ट करणार आहे. मला तर मी आधी तर खाऊनच बघितलं, एकदम भन्नाट झाल्या होत्या. तर बघा अशी वाटाघाटी चालू आहे आमच्या घरामध्ये, थोडंसं इकडं तिकडं होत असतं तर करून घेता येतं तसं. आणि त्यानंतर जे लोक झोपलेले होते त्यांच्यासाठी सुद्धा काढून ठेवलेलं आहे. आणि बघा आता आपण टेस्ट करून बघूया. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयाचे बघायला आवडेल किंवा कोणती रेसिपी बघायला आवडेल ते नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर बघा हे आले आता भाग्यश्रीने सगळ्यांना दिलेलं होतं, आता आम्ही खाऊन घेतो. आणि बघा आजची Youtube Tip आहे, जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती क्लिकेबल जर बनवायचं असेल तर त्यासाठी क्लिकेबल थंबनेल लावावं लागेल, म्हणजे जेणेकरून आणि इंट्रॅक्शन केलं पाहिजे समोरचं, म्हणजे आपण व्हिडिओ चालू केल्यानंतर व्हिडिओमध्ये बघायला पाहिजे, म्हणजे समोरच्या बघणाऱ्याला वाटलं पाहिजे की आपल्याकडे बघून बोलतो आहे, कनेक्ट झालं पाहिजे, तेव्हा त्याचा व्ह्यू वाढत असतो. तर आता मी तुम्हाला हळूहळू एक टिप तर मी सांगतेच आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
काय नाही मम्मी, तिचं पाय पाय कोणाचे फोटो चांगले त्याच्यामध्ये पाय जरा पाय. कोणाच्या आहे दुर्गा सांग बरं. तुम्ही पाहिले का फोटो?
खोका लावतोय एकूण. हां, मोठा होतोय हो पापड.
मग फुलला ना. म्हटलं तू व्हिडिओ करते म्हणून मी बोलली नाही.